दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik ग्रामीण police दलाची मोठी कारवाई. पेट्रोल पंपावरील चार्जिंग पॉइंटवरील केबल चोरी प्रकरणाचा उलगडा करण्यात आलाय, तर सव्वा तीन लाखांचा मुद्देमालही हस्तगत करण्यात आलाय. police अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर आणि उपविभागीय police अधिकारी वासुदेव देसले यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ police निरीक्षक रवींद्र मगर यांच्या समन्वयात Nashik तालुका police ठाण्याच्या police निरीक्षक मृदुला नाईक यांच्या पथकाने तपास अधिक वेगाने सुरू केला होता. तेवीस जून रोजी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यानंतर शिवनेरी पेट्रोल पंप विल्होळी येथे सीसीटीव्हीमध्ये दिसलेला चोर जीवन लहानू वडितके विधी संघर्षित आणि वाहिद रहीम खाटीक वय वीस वर्ष हे दोघे Nashik रोड परिसरातून ताब्यात घेण्यात आले. या संपूर्ण प्रकाराबाबत ग्रामीण शहराचे police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी अधिक माहिती दिली आहे.
Nashik तालुका police स्टेशनच्या हद्दीमध्ये विल्होळी या ठिकाणी शिवनेरी पेट्रोल पंपावर अ, केबल वायर जे आहेत त्या कट करून अ, त्याची चोरी करताना अ, त्या बाबतीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. याबाबत Nashik तालुका police स्टेशनचे प्रभारी अधिकारी सौ मृदुला नाईक आणि त्या ठिकाणचा संपूर्ण स्टाफ यांनी विविध ठिकाणी माहिती घेतल्यानंतर काही संशयितांना ताब्यात घेण्यामध्ये यश मिळालेलं आहे. हे सातपूर भागात राहणारे आरोपी आहेत. त्यांच्याकडून गेलेला मुद्देमाल हा हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे आणि अ, साधारणतः तीन लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये पोलिसांना यश मिळालेलं आहे. पुढील तपास Nashik तालुका police स्टेशनचे प्रभारी अधिकारी करत आहेत.
तीन police ठाण्यातील गुन्ह्यांमध्ये चोरी केलेला मुद्देमाल अशा प्रकारे: Nashik तालुका police ठाणे सत्तर हजार, शिवनेरी पेट्रोल पंप येथून दोन चार्जिंग केबल्स व दोन अडॅप्टर, तर आडगाव police ठाणे इथे एक लाख ऐंशी हजार आशीर्वाद पेट्रोल पंप येथून केबल्स व अडॅप्टर, तर वाडीवरे police ठाणे पासष्ट हजार, अभिनव पेट्रोल पंप आंबेबौला येथून केबल्स व अडॅप्टर. या तपासात एकूण पाच अडॅप्टर आणि वीस किलो तांब्याच्या तारा असा तीन लाख पंधरा हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ही यशस्वी कारवाई केली आहे police निरीक्षक मृदुला नाईक, सहाय्यक police निरीक्षक दिलीप खेडकर, police हवालदार वाजे, police हवालदार गायकवाड, पानझाडे, मराठे यांच्या विशेष पथकाने ही यशस्वी कामगिरी बजावली. police सूत्रांच्या मते या प्रकरणात चोरी करणाऱ्या टोळीचं मोठं रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आणखी आरोपींचा शोध पुढे सुरूच आहे. दक्ष न्यूज ब्युरो, Nashik.